ताडाच्या शेंडीले बांधू वाहन, तुले पिलुरायाची आण. उतर उतर दाजीचा बेटा, हालत डोलत आला, कवाड फोडत आला, कवाड फोडून पोवाडे केले, अच्छेल असशीन तर अंगी येशील, नाही तर सख्या मायशीन कर्म करशील. सिद्धांत सद्गुरू. मानवानं निसर्गातीलच एक घटक असलेल्या सापाशी साधलेला हा संवाद. विशेषतः विदर्भात ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला सर्पदंश झाला असेल त्यावेळी त्याच्या शरीरातील सापाचं विष उतरवण्यासाठी मांत्रिकाद्वारे हा मंत्र म्हटला जातो. या मांत्रिकासाठी विदर्भात अरबाडी असा खास शब्द आहे. शिवाय दरवर्षी Nagpanchmi ला हे अरबाडी म्हणजेच मांत्रिक आपल्या शिष्यांना वारुळापर्यंत घेऊन जातात, तिथे पूजा करतात आणि या मंत्राची उजळणी करतात. विदर्भात Nagpanchmi ला आणखी काय काय केलं जातं, तिथे Nagpanchmi कशी साजरी केली जाते, Nagpanchmi ची पूजा कशी करतात, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. खरं तर शेतकऱ्यांचा निसर्गातील सर्वात जवळचा मित्र आणि ज्याच्याविषयी प्रत्येकाच्याच मनात कायम भीती असते असा प्राणी म्हणजे साप. कधी काळी साप दिसला की तो आपल्याला काही करण्याच्या आधीच भीतीपोटी आपणच त्याला मारून टाकतो. पण प्रत्येकच साप हा काही विषारी नसतो. त्यामुळे सापाला मारण्याचं प्रमाण कमी व्हावं, सापाविषयी जनजागृती व्हावी आणि सापाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी Nagpanchami हा सण साजरा केला जातो. Nagpanchami हा श्रावणातला महत्त्वाचा सण. shravan शुद्ध पंचमी म्हणजेच Nagpanchmi. खरं म्हणजे ग्रामीण भागात या सणाला विशेष महत्त्व. या दिवशी स्त्रिया नागाची पूजा करून त्याला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. यावेळी त्याच्या वारुळाची देखील पूजा करतात. पावसाळ्यात नागांच्या बिळात पाणी गेल्यामुळे ते नष्ट होतात. त्यामुळे या काळात अनेक नाग बिळातून बाहेर येतात. शिवाय नागांचा हा प्रजननाचा काळ असतो. त्यामुळे नाले, ओढे, नद्या, झुडपं अशा अनेक ठिकाणी लहान मोठे साप आढळतात. विशेष म्हणजे सापाला दूध पाजलं की आपल्याला विषबाधा होत नाही अशी एक समजूत आहे, पण यात तथ्य नाही. सापाला शेतकऱ्यांचा मित्र म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे उंदीर शेतातील पीक खाऊन नासाडी करतात, मात्र साप उंदीर खात असल्यानं त्याला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं. विदर्भात लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच अगदी उत्साहात Nagpanchami साजरी करतात. इथली मुलं आजही Nagpanchmi ला शाळेत जाताना आपल्या पाठीवर एका बाजूला नागाचं चित्र आणि दुसऱ्या बाजूला सरस्वती काढतात. शिवाय सोबत हळदी कुंकू, लाह्या, फुटाणे असं पूजेचं सामानही घेऊन जातात. त्यानंतर शाळेत पाठीवर काढलेल्या या सर्व नागांची पूजा केली जाते. त्यानंतर शेतकरीही लाह्या, फुटाणे, ज्वारीचे दाणे असे मिश्रण करून आपल्या संपूर्ण शेतात फेकतात. या दिवशी वर्षभर उंदरांपासून आपल्या पिकांचं रक्षण करणाऱ्या सापाविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते.
ग्रामीण भागातील महिला लाह्या, फुटाणे, दूध, केळी आणि पूजेचं साहित्य घेऊन जात नागाची आणि वारुळाची पूजा करतात. शिवाय या दिवशी काहीही चिरणं, कापणं, भाजणं, तळणं, नांगरणं या गोष्टी वर्ज्य समजल्या जातात. आपल्या हातून चुकूनही नागाला इजा होऊ नये ही त्यामागची भावना. त्यामुळे या दिवशी पुरणपोळीऐवजी पुरणाचे दिंड करण्याची प्रथा आहे. शिवाय या दिवशी विदर्भातील प्रत्येक घरी शिऱ्याचा प्रसाद केला जातो. या प्रसादाला कढई असं विशेष नाव आहे आणि Nagpanchmi ला केल्या जाणाऱ्या शिऱ्याच्या प्रसादासाठीच कढई हा खास शब्द वापरला जातो. एवढंच नाही तर Nagpanchmi ला घरोघरी वेगवेगळ्या प्रकारच्या करंज्याही केल्या जातात. काही भागात Nagpanchmi ला स्त्रिया व मुली झाडाला झोके बांधून गाणी म्हणत झोके घेतात. मुख्य म्हणजे ग्रामीण भागात Nagpanchmi च्या दिवशी बाजार चौकात काही माणसं लाह्या फुटाणे भाजून देतात. गावातील लोक आपल्या घरचे चणे आणि मोतीचूर घेऊन जातात आणि ही मंडळी त्याचे फुटाणे आणि लाह्या तयार करून देतात. गावातील मंदिरात दिवसभर Nagpanchmi ची गाणी लावली जातात. त्यामुळे Nagpanchmi च्या दिवशी लोकांमध्ये एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतो. मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगेचा एक भाग असलेलं पचमढी हे एक थंड हवेचं ठिकाण. इथे नागद्वार हे महादेवाचं प्रसिद्ध मंदिर आहे. Nagpanchmi च्या काळात दरवर्षी लाखो भारतीय या ठिकाणी दर्शनाला जातात. विदर्भातलीही अनेक जण या यात्रेकरिता जात असतात. निसर्गात सर्वच प्राण्यांना आपापलं वैशिष्ट्यपूर्ण स्थान आहे. सर्वच साप विषारी नसल्यामुळे सरसकट सापांविषयी भीती बाळगून त्यांना मारून टाकणं योग्य नाही. साप हा निसर्गाचा घटक आहे. तो उंदीर, घुशी, बेडूक इत्यादी प्राण्यांना खाऊन त्यांचं नियंत्रण साधतो. निसर्गाचं संतुलन साधायचं असेल तर या निसर्ग घटकांचं संरक्षण होणं गरजेचं आहे. त्याकरिता आपल्या संस्कृतीमधील Nagpanchmi सारखे सण महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यामुळे निसर्गाच्या संवर्धनाकरिता असे सण उत्सव काही अंधश्रद्धांना वगळून जाणीवपूर्वक साजरे करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha M T बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.